पुण्यातील या अपघात प्रकरणी विशाल अगरवालला पुण्याच्या कोर्टात हजर करणार आहेत. Vishal Agarwal यांची पुण्याच्या कोर्टात चौकशी केली जाणार आहे. पुण्यातील या अपघात प्रकरणी आता Pune पोलीस हे ऍक्टिव्ह मोडवरती आलेले आहेत. पुण्याच्या पोलिसांकडून अगरवाल कुटुंबियांची चौकशी केली जाते आणि आता Vishal Agarwal यांना पुण्याच्या कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर या प्रकरणी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
Porsche अपघात प्रकरणामध्ये आज कोर्टामध्ये जे आहे ते आरोपींना पुन्हा एकदा हजर करण्यात येणार आहे. पोलीस कस्टडी संपल्यानंतर पुन्हा एकदा कोर्टामध्ये जे हजर करताना पोलिसांनी जो आहे तो मोठा बंदोबस्त या ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. अगदी सर्वसामान्य नागरिकांसह इतरांना देखील आयडेंटिटी कार्ड दाखवून जे आहे ते आतमध्ये जावं लागतंय. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी या अपघातातील आरोपींना कोर्टासमोर आणलं होतं, त्यावेळेस वंदे मातरम संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी गाडीवरती शाईफेक करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर आता ही सगळी खबरदारी जी आहे ती पोलीस प्रशासनाने पाळलेली पाहायला मिळते. मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी जे आहेत ते या सगळ्या ठिकाणी सध्याच्या घडीला तैनात केलेले आहेत आणि त्यांच्याकडून अतिशय चोख बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या भागामध्ये कोर्टाच्या परिसरामध्ये जो आहे तो ठेवला असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येकाचं चेकिंग करून जे आहे ते आतमध्ये सोडताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर आज Vishal Agarwal, प्रल्हाद भुतडा, सचिन काटकर, संदीप सांगळे, नितीन शेवानी आणि जयेश बोनकर यांना जे आहे ते कोर्टामध्ये काही वेळामध्ये हजर करण्यात येणार आहे आणि त्यांच्या कस्टडीची मागणी जी आहे ती Pune पोलिसांकडून पुन्हा एकदा करण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीने Pune पोलिसांनी पावले देखील आखलेले आहेत. त्यामुळे आता नेमकं कोर्टामध्ये काय घडतंय आणि कोर्टामध्ये पोलीस कस्टडी जी आहे ती Pune पोलिसांना पुन्हा एकदा या आरोपींचे मिळते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.